आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं दर्यापूर मतदारसंघामध्ये कैलासभाऊ मोरे आमचे उमेदवार होते आणि आम्ही गेल्या वर्षभरापासून पक्षासाठी काम करतो, म्हणजे पूर्वीपासूनच करत होतो आणि इलेक्शनमुळं आम्ही जास्त जोर दिलं होतं. परंतु आमच्या असं लक्षात आलं की आम्ही उमेदवार उभा केला, आम्ही सतत या मतदारसंघात फिरतो, परंतु असा काही लोकांचा आम्हाला जास्त काही असा रिस्पॉन्स भेटला नाही. इतर पक्षांशी आम्ही संधान साधलं, त्यांच्याशी आम्ही चर्चा करायला पत्रव्यवहार केला, पाठिंबा द्यायसाठी पत्रव्यवहार केला, पण कुठल्याच पक्षानं आम्हाला काही म्हणावं तसा सपोर्ट केला नसल्यामुळं आणि आपले बच्चू भाऊ कडू हे आपल्या जिल्ह्याचे आहेत, तरुण तळपदार नेतृत्व आहे आणि त्यांनी आम्हाला सन्मानपूर्वक अशी वागणूक दिली, त्याच्यामुळं आम्ही त्यांना जनभावनेचा आदर करून आम्ही त्यांना पाठिंबा दिला.
ओके.
तर प्रहारचे दर्यापूर मतदारसंघातील उमेदवार अरुण भाऊ वानखडे यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की मी बच्चू भाऊंशी बोलून निर्णय कळवतो आणि तशा प्रकारे त्यांनी तो निर्णय आम्हाला कळवला आणि आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून काल रात्री जाहीर पाठिंबा जाहीर केला.